मतदान प्रक्रिया सुरक्षित व पारदर्शक राहावी यासाठी आयुक्त डॉ.सचिन ओम्बासे यांनी मतदान केंद्रावरील आवश्यक साहित्यांची सविस्तर पाहणी केली. सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26च्या अनुषंगाने सोलापूर शहरातील सर्व मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया सुरळीत, पारदर्शक व सुरक्षितरित्या पार पाडण्यासाठी आवश्यक असणाऱ्या साहित्याचे वितरण करण्यात येणार आहे. या वितरणापूर्वी निवडणूक निर्णय अधिकारी तथा आयुक्त डॉ.सचिन ओम्बासे यांनी मतदान केंद्रावर वापरण्यात येणाऱ्या सर्व आवश्यक साहित्यांची सविस्तर पाहणी केली. या पाहणी दरम्यान मतदानासाठी लागणारे EVM व यंत्रे, मतदार यादी, मतपेट्या, सील, मतदान केंद्रावरील फर्निचर, फॉर्म्स, स्टेशनरी साहित्य, ओळख पटविण्यासाठी लागणारी सामग्री तसेच दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांसाठी आवश्यक सोयीसुविधा यांचा आढावा घेण्यात आला. साहित्यांची संख्या, गुणवत्ता तसेच वेळेत वितरण होण्याबाबत आयुक्तांनी संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक सूचना दिल्या. मतदानाच्या दिवशी कोणतीही अडचण निर्माण होऊ नये यासाठी साहित्य वितरणाची व्यवस्था काटेकोरपणे राबविण्याचे निर्देश देत डॉ. ओम्बासे यांनी सर्व यंत्रणांनी परस्पर समन्वयाने काम करण्याचे आवाहन केले. तसेच मतदान प्रक्रिया ही पूर्णपणे पारदर्शक, शांततापूर्ण व लोकशाही मूल्यांना अनुसरून पार पडेल याची दक्षता घेण्याचे स्पष्ट निर्देश देण्यात आले. यावेळी उपायुक्त आशिष लोकरे यांच्यासह निवडणूक विभागातील वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. सोलापूर महानगरपालिका प्रशासनाकडून निवडणूक तयारी अंतिम टप्प्यात असून मतदारांनी निर्भयपणे मतदानाचा हक्क बजावावा असे आवाहन यावेळी करण्यात आले.